निवडणुका लागल्या आहेत असं वाटतंय कदाचित दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका होतील कधी होतील काय होतील कल्पना नाही पण अंदाज आहे आणि म्हणून मी त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रभर जरा उमेदवारांच्या चाचपणी करण्यासाठी म्हणून दौरा सुरू केला मराठवाड्याचा दौरा माझा पूर्ण झाला आता बस करायला सांगताना आता बंद करायला सांगता त्याला कोणा तरी सांगा आता बंद कर म्हणून बस झालं म्हणा आता संपलं आणि जरा थोडीशी उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी म्हणून हा दौरा आखला मराठवाडा झाला आता विदर्भाचा दौरा माझा सुरू आहे पुढे उत्तर महाराष्ट्राचा होईल मग आमच्या कोकणाचा होईल मग पश्चिम महाराष्ट्राचा होईल या वेळेला जरा विधानसभेच्या निवडणुका आता बस झालं रे मला आता तोच येईल पाकळी म्हणून खाली बस झालं सांग आता यावेळच्या निवडणुका जरा जवळपास दोनशे सव्वा दोनशे उमेदवार आपण पक्षातर्फे उभे करणार आहोत आणि एकूणच महाराष्ट्राचं राजकीय वातावरण इतकं गढूळ झालेलं आहे इतका चिखल झालेलं आहे आज मी आजपर्यंत असं वातावरण महाराष्ट्रामध्ये कधी पाहिलं नव्हतं इतक्या वर्षामध्ये इतकी वर्षं तुम्हीही पाहिलं नसेल उन्हातानामध्ये उभे राहता तुम्ही रांगेमध्ये उभे राहता या लोकांना मतदान करता आणि कोट्याच्या भावाने म्हणनंतर माणसं विकली जातात आज ह्याची सत्ता उद्या ह्याची सत्ता उद्या ही माणसं ह्याच्याकडे उद्या ही माणसं ह्याच्याकडे सध्या समजतच नाही कोण कुठच्या पक्षामध्ये तेच समजत नाही आणि मला असं वाटतं की याचा तुम्हाला राग येतो की नाही येत या असल्या गोष्टींचा राग व्यक्त करायची जी जागा आहे ना ती येणारी विधानसभेची जागा आहे निवडणूक आहे ती त्याला तुमचा राग व्यक्त झाला पाहिजे आणि तुम्ही जर असेच राहिलात तर तुमच्या नशिबी अशीच माणसं येणार अशीच सरकार येणार कधीही ये प्रश्न सुटणार नाहीत कुठचेही आत्ता काल परवाकडे आपल्या बदलापूरमध्ये ज्या मुलीवरती जो शारीरिक आहे अत्याचार झाले बलात्काराचा प्रयत्न झाला एक घटना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महिला सेनेने ती बाहेर काढली गोष्ट तेव्हा लोकांना कळली तोपर्यंत दाबून ठेवली होती गोष्ट ती घटना घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं काल आता कोल्हापूरमध्ये झालं लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत हा माणूस आज पाहिजे होता आज ही महाशक्ती जी आहे ना ही आज पाहिजे होती त्या रांजाच्या पाटलाची रांजाच्या पाटलाचा जसा हातपाय कापून जसा चौरंग केला होता ना तसे यांचे चौरंग केले पाहिजेत <प्रिक्णणा> आमच्या मुली शाळेमध्ये पाठवायच्या आणि शाळेमध्ये पाठवल्यानंतर काल मी त्या आश्रम शाळेमध्ये गेलो होतो लहान लहान मुली तिकडे या संपूर्ण महाराष्ट्रभर हे पसरलेलं आहे आणि याचं कारण कायद्याचा वचक नाही मी दोष आमच्या या पोलीस यंत्रणेला बिलकुल देणार नाही अजिबात देणार नाही त्यांच्यावरचा जो सरकारी दबाव असतो ना त्या दबावामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना त्यांना तसं वागावं लागतं कारण ह्यांनी काही गोष्टी करायला घेतल्या की ह्यांचं निलंबन काढणार यांना नोकरीवरून काढून टाकणार ह्यांच्या चौकशा लावणार आणि जे सरकारमध्ये बसले त्यांच्या चौकशा कोणी नाही लावायच्या कुठे लाठीचार्ज करायला सांगा कुठे परिस्थिती हाताळल्यासाठी म्हणून त्यांच्या हातातच काही नाही आणि मग दोष द्यायचा असं थोडी चालतं मी अनेकदा बोलत आलो तुम्हाला अनेकांना असं वाटतं की राज ठाकरे असा सहज बोल मी सहज नाही आहे मी तुम्हाला अत्यंत गांभीर्यपूर्वक तुम्हाला सांगतोय एकदा एकदा या राज ठाकरेच्या हातामध्ये या महाराष्ट्राची सत्ता द्या तुम्ही एकदा राज्य कसं हाकलं जात कायद्याची भीती काय असते ना हे मी तुम्हाला दाखवून देईन परत या महाराष्ट्रामध्ये परत कुठच्या बाईकडे मुलीकडे कोणी वाकड्या बघायची कोणाची हिंमत होणार नाही याच पोलीस यंत्रणेला सांगणार अठ्ठेचाळीस तास देणार मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस यांच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे अठ्ठेचाळीस दास हातामध्ये दिले ना साफ करून ठेवतील महाराष्ट्र अख्खा सगळ्या गोष्टी माहिती असतात पण कोण घेणार अंगावरती आज अनेक विषय या महाराष्ट्रामध्ये पडलेले आहेत महिलांचे विषय आहेत शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत बी बियाण्यांचा प्रश्न आहे बिम्याचा प्रश्न आहे दरवर्षी आपलं तेच तेच सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि आमचे सगळे सगळे सरकारी सगळे लोक गोल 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 उत्तर देत आहेत आणि आत्महत्या काही थांबत नाहीत या सगळ्या गोष्टींवरची उत्तरं असतात या सगळ्या गोष्टींवरची उत्तरं आहेत आपण जी महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट काढली होती त्या ब्ल्यू प्रिंटमध्ये या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत पण तुम्ही माझ्या हातामध्ये ही सगळी गोष्ट दिली पाहिजेत आज विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत मी काय फार तुम्हाला इथे भाषण करण्यासाठी आलेलं नाही मी मला राजूने सांगितलं होतं इथे स्वागत आहे जेव्हा केव्हा विधानसभेच्या निवडणुका लागतील तेव्हा लागतील मी मराठवाड्यामध्ये काल काही मी दोन जागा विधानसभेच्या काल जाहीर केल्या गडचिरोलीमध्ये आज यवतमाळमध्ये इथे आलो आहे वणीला आलो आहे अजूनही आज पण मला एक गोष्ट जाहीर करायची आहे म्हणजे या वणी या विधानसभा मतदारसंघामध्ये मी आमचे राजू उंबरकर यांची उमेदवारी आज इथे जाहीर करतोय सर्वांनी पूर्ण ताकदीने राजू उंबरकरांच्या मागे उभं राहावं त्यांना आमदार म्हणून आत्मते पाठवावं मी तुम्हाला सांगतो की या हाँ बदल दिया, दिया। हाँ हा बदल तुमच्याकडनं घडवून द्या मला भडून द्या येणाऱ्या विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सत्तेत बसलेली असेल आणि तुमचे जे प्रश्न असतील मी कसे प्रश्न सोडवतो तुम्हाला माहिती आहे बरं का पहिल्यांदा हात जोडून जातो समोरच्याने ऐकलं नाही तर हात सोडून जातो येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी म्हणून तुमच्या शुभेच्छा तुमचे आशीर्वाद आमच्या मागे कायम राहो एवढी फक्त एक अपेक्षा आशा व्यक्त करतो आपल्या सर्वांचं दर्शन झालं याचंही मी मी स्वतःला भाग्यवान समजतो निवडणुका जेव्हा लागतील त्यावेळेला प्रचार सभेसाठी म्हणून मी इथे येईनच त्यावेळेला सविस्तर बाकीच्या गोष्टी आपण बोलू तोपर्यंत आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद